मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा काल नाशिकमध्ये निर्धार मेळावा पार पडला. यावेळी उद्धव ठाकरे यांनी आगामी निवडणुकांसाठी कोणता फॉर्म्युला असेल ते सांगितलं आहे. विधानसभेच्या पराभवानंतर आता ठाकरे सेनेने आगामी निवडणुकांसाठी कंबर कसली आहे. पक्षाच्या पुनर्बांधणीसाठी भाजपाचा संघटन फॉर्म्युला अवलंबणार असल्याचे संकेत खुद उद्धव ठाकरे यांनीच दिले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा काल नाशिकमध्ये निर्धार मेळावा पार पडला. यावेळी उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना मार्गदर्शन केलं. भाजपवर टीका करत त्यांनी त्यांच्या बूथ मॅनेजमेंटचं देखील कौतुक केलंय. याची शिवसेनामध्ये अंमलबजावणी करण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत. आगामी निवडणुकीच्या तयारीसंबंधी विनायक राऊत यांनी बूथ मॅनेजमेंटचं मार्गदर्शन केलंय. भाजप महाराष्ट्र बूथ समिती गटांचा तपशील असल्याचं देखील ठाकरेंनी म्हटलंय. एक बूथ अध्यक्ष, त्याच्यापुढे व्यक्तीचं नाव आणि मोबाईल क्रमांक, त्यानंतर बूथ सरचिटणीस, त्यांच्यापुढे पूर्ण नाव आणि मोबाईल क्रमांक, मग सदस्य आणि लाभार्थी प्रमुख, त्यांचेही नाव आणि मो मोबाईल क्रमांक, पुढे आहे दहा सदस्यांची नावे आणि मोबाईल क्रमांक अशी भाजपाची तयारी आहे. अशीच तयारी आपण देखील केली पाहिजे, अशा सूचना उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना केल्या आहेत. बारा सदस्यांमध्ये किमान तीन महिना तीन महिला प्रतिनिधी, किमान एक एस एस सी आणि एक एस टी प्रतिनिधी ही भाजपाची मांडणी आहे. E M E V M घोटाळा, योजनांचं गारूड नक्कीच आहे, परंतु बूथ मॅनेजमेंटचं महत्त्व देखील आहे, असे यावेळी ठाकरेंनी कार्यकर्त्यांसमोर अधोरेखित केलंय. आपल्या बूथ प्रमुख आणि पोलिंग एजंट यांना देखील असंच ट्रेनिंग दिलं पाहिजे. बूथ प्रमुख मतदार यादीतील प्रत्येकाला नावानिशी आणि चेहऱ्यासकट ओळखणारा पाहिजे. पोलिंग एजंटला कळलं पाहिजे की मतदानाला आलेला माणूस मतदानाच्या यादीतला आहे की नाही. विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची निराशाजनक कामगिरी होती. केवळ वीस आमदार निवडून आणण्यात ठाकरेने ठाकरे सेनेला यश आलं होतं. त्यामुळे आगामी मुंबई महापालिका निवडणुकीसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी ठाकरेंनी रणनीती आखायला सुरुवात केली आहे. आता ठाकरेंना यात किती यश मिळते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.